दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस शुक्रवारी भारतभर प्रदर्शित झालेला शाम बलराम हा हिंदी चित्रपट नाशिकच्या जळगावच्या कलावंतांनी सजवलेला असून या चित्रपटाची गाणी समाज माध्यमांमध्ये वेगानं लोकप्रिय होत आहे. या चित्रपटातून रुपेरी पडद्यावर पदार्पण करणाऱ्या अबोलने सुनिधी चौहान आणि बेला शेंडेंसोबत गायलेली गाणी लहान थोरांच्या ओठांवर गुणगुणू लागली आहेत. पंडित यशवंत देव, अशोक पत्की या महान संगीतकारांनी संगीत साज चढविलेला असून युग भुसाल या तरुण संगीतकाराचे गाणे या चित्रपटाचे वैशिष्ट्य ठरत आहे. सोबत नाशिकचे उदयोन्मुख संगीतकार साहिल पाटील यांचे संगीत मनमोहक झाले आहे. राजा फडतरे यांचे अनुभवी छायाचित्रण, गीतकार, लेखक, दिग्दर्शक सुनील कानडे यांचे सादरीकरण चित्रपटाचा आलेख उंचावणारे आहे. जगभरात माणसे आपल्या बालमित्रांना पुन्हा भेटून रियुनियन करतात. श्रीकृष्णाला सुद्धा असे रियुनियन करावेसे वाटते. महाभारतातील बहुतांश पात्रे पुनर्जन्मात असून ते डोंगरकुशीतल्या गावात वास्तव्य करीत आहेत. अशा कल्पनेचा अद्भुत विलास म्हणजे शाम बलराम. छोट्या कृष्णाचे सुपरबॉय रूप तर बलरामाचे सुपर हिरो रूप बघताना सोबत प्रेक्षकांना आपले बालपण अनुभवता येतील असे सुंदर प्रसंग यात आहेत. दिग्दर्शक सुनील कानडे यांनी याविषयी मनोगत व्यक्त केलंय.
नमस्कार, मी सुनील कानडे. अ, नाशकामध्ये लागलेला आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये लागलेला शाम बलराम या सिनेमाचा मी लेखक, दि- निर्देशक आणि गीतकार आहे. अ, मित्रांनो, नाशिकच्या मातीत तयार झालेला हा सिनेमा आहे. नाशिकच्या कलावंतांनी हा सजलेला सिनेमा आहे आणि लहान मुलांसाठी आजकाल चित्रपट बनत नाहीत, तर हा पूर्ण परिवारासाठी एक सुंदर गोड असा सिनेमा आम्ही तयार केलेला आहे आणि हा सिनेमा आपल्याला नक्की आवडेल. यातली गाणी अ, खूप श्रवणीय आहेत. आपण ती सोशल मीडियावर चेक करू शकतात आणि लहान मुलांना परिवाराच्या सोबत हा चित्रपट तुम्ही नक्की बघायला घेऊन जा, ही माझी विनंती. मध्ये अ, वेगळं असं की अलीकडच्या काळामध्ये जे काही धांगडधिंगा म्युझिक आहे ते इकडे नाही आहे. इकडे मेलोडी म्युझिक आहे. लहान मुलांच्या ओरिएंटेड. इकडे पालकांच्या काय समस्या आहे, शिक्षकांच्या काय समस्या आहे, विद्यार्थ्यांच्या काय समस्या आहे, याच्यावर पण उहापोह झाला आहे आणि तो अगदी हलक्या फुलक्या पद्धतीने झालेला आहे की त्याच्यावर काय सोल्युशन करू शकतात, बिघडलेल्या मुलांना कसं दुरुस्त करू शकतात. याच्यामध्ये व्ही एफ एक्स जे आहेत, लहान मुलांच्या काय मोठ्यांच्या सिनेमात पण व्ही एफ एक्स खूप खर्चिक असतं. याच्यामधला जो टायगर आहे तो अत्यंत धुमाकूळ घालतो. सेव्ह टायगर ही थीम घेऊन आपण त्याच्यामध्ये टायगर इन्क्लूड केलेला आहे आणि मुलांना आणि सगळ्यांना हा परिवाराला आवडणारा असा सिनेमा आहे. हे जवळपास नव्याण्णव टक्के शूटिंग आपल्या त्र्यंबकेश्वर, अंजनेरी, अ, पंचवटी अ, आणि रस्त्यांवर पण शूटिंग झालेलं आहे. नंतर सिटी सेंटर मॉलच्या सिग्नलवर पण शूटिंग झालेलं आहे आणि एक गाणं आम्ही मनालीला बर्फामध्ये शूट केलेलं आहे, लव सॉन्ग.
कॉमिक रोलमध्ये विजय पाटकर, खलनायक कंसाच्या भूमिकेत गणेश यादव तर भाग्यश्री आणि स्नेहा उलाल या बॉलिवूड अभिनेत्रींनी विशेष भूमिका साकारल्या आहेत.
नाशिक मनपा शाळा क्रमांक चौऱ्याहत्तरच्या तीनशे मुलांनी भाग्यश्रीसोबत गाणे सादर केले आहे. आशा भोसलेंचे कम से कम एक पौधा हम लगाएंगे या गाण्यातून सुंदर संदेशही दिला गेला आहे. चित्रपटात वावरणारा वाघ प्रेक्षकांची मनं जिंकून घेतो. बास्केटबॉल मॅच प्रसंगी शाळेत शिरलेला वाघ, शाळेतल्या भूताची गंमत, ऑफ पिरियडचे धमाल गाणे, परेश मांजरेकर यांचे संकलन, मोजेस फर्नांडिस या बॉलिवूड ॲक्शन दिग्दर्शकाचे दृश्ये, अपर्णा भट, ज्योती सालियान यांची नृत्य दिग्दर्शने असा बहुरंगी साज चढलेला सिनेमा पूर्ण परिवारासह बघण्याजोगा आहे. लहान मुलांसाठी चित्रपट बनणं दुर्मिळ झालं आहे. देशाचे भविष्य असलेल्या मुलांसाठी, तरुणांसाठी हा सिनेमा मार्गदर्शन ठरणार आहे. कार्यकारी निर्माते महेश भारंबे, सहनिर्माती मनीषा कानडे, प्रोडक्शन मॅनेजमेंट प्रशांत सरोदे, अनिल चौधरी तर निर्माते प्रदीप रसलपूरकर यांची ही कलाकृती सध्या चर्चेत आहे. अभिनेते अबोल, पूर्वी महाजन, फाल्गुनी नंदा, कृष्णा पाटील, सलमान तांबोळी, चित्रा कुलकर्णी, रचना चिंतावार, निलिमा पाटील, नितीन साळुंके, कृष्णा दीक्षित सोबत नाशिकचे शंभर कलावंत यात सहभागी आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.